पूर्ण झालं का नाही म्हैसाळ पूर्ण झालं? नेत्यांची कमी नव्हती, आश्वासनाची खैरात होती, पण कामं मात्र पूर्ण झाली नाही. तुम्ही योग्य निर्णय घेतला, योग्य पक्ष, योग्य धोरण, योग्य नीती याला सपोर्ट केला आणि म्हणून तुमचं भविष्य बदललं, पाणी मिळालं आणि रस्तेही झाले. याचं कारण तुम्ही योग्य निर्णय घेतला म्हणून झाला. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी आपल्या खाडे साहेबांनी महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये सातत्याने या भागाचे अनेक प्रश्न मांडले. कमीत कमी दिल्लीला या काळामध्ये मी मंत्रीला कमी 10 ते 15 वेळा ते माझ्याकडे दिल्लीला आले आहेत. आता हा पेठवाला रस्ता खूप घाण झाला होता, मला जास्त माहिती नाही, त्याच वेळा आले. तुमच्या इथे मी ज्यावेळी संभाजी मंत्री आपला आमदार होते, आता मला आत्ता सांगितलं, मी आठवण काढली आपल्या शरद पाटलांची आणि व्यंकप्पा पत्की होते, मग तिघेही गेले. मी आता गाडीत विचारत होतो, त्यावेळी मी एका दिवशी सांगलीमध्ये 4 पुलाचं भूमिपूजन केलं होतं. एक मिरजचा आरोपी होता, बरोबर राजारामजी, एक आयरीन का काहीतरी आयर्विन काहीतरी ब्रिज होता, आणि एका दिवशी 4 पुलाचं भूमिपूजन केलं होतं. हे तुम्ही जर चांगलं नेतृत्व, चांगला पक्ष आणि चांगला आमदार आणि चांगला मंत्री जर निवडला तर तो तुमच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा पुरी केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो आहे की खाडे साहेबांच्या रूपाने अतिशय उत्तम चांगला लोकप्रतिनिधी आहे. आज मला इकडे येणं शक्य नव्हतं, मी रोज 8 सभा घेतो आणि आत्ता माझी 5 वाजून झाल्यात, साडे सभा चिंचवडमध्ये आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे हेलिकॉप्टर इकडे काहीतरी शहरात करा, तुम्ही जायला 20 मिनिटं यायला 20 मिनिटं, त्यामुळे मला जायचं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपली ताकद, आपली शक्ती खाडे साहेबांच्या मागे उभं करा, कमळाची बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि या जिल्ह्याचा विकासाकरता सहकार्य करा अशी विनंती करतो. त्याचबरोबर सांगली विधानसभा क्षेत्रातून सुधीरदादा गाडगीळ हे पण आमचे अतिशय उत्तम चांगले आमदार उभे आहेत. त्यांच्याही म्हणण्याखातर मी अनेक गोष्टी त्यांच्याही मतदारसंघात केल्या. या दोघांनाही निवडून द्या. सांगलीचा एक एअरपोर्ट, नीताताई केळकर नेहमी लॉजिस्टिक पार्क कम एअरपोर्ट मी बांधायला तयार आहे, पण महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव आला पाहिजे, तो आला की मी नक्की आपल्याला बांधून देईन.
आणणार ना? तर मी नक्कीच सांगलीला एअरपोर्ट बांधून देईल आणि लॉजिस्टिक पार्क देखील. आणि या दोन्ही उमेदवारांना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. माझ्यावर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
आज मिरज विधानसभेचे उमेदवार, तुम्हा आम्हा सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय खाडे यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी या युती शासनाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. राज्याचे माजी मंत्री आदरणीय घोरपडे सरकार हेही या ठिकाणी उपस्थित राहिले, मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी युती शासनाच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच युती पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार.